आपल्या महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे एक समृद्ध वारसा, पण त्यात अजून काही अशा गोष्टी आहेत ज्या फारशा लोकांना माहिती नाही. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक असं ठिकाण जे हजारो वर्षापूर्वी जगभरातील व्यापारी आणि यात्रेकरूंनी गजबजलेलं एक सोन्याचं बंदर होतं. आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील काही लपलेले आणि आश्चर्यकारक सत्य, जे आपल्या सपनाची नगरी मायानगरी मुंबई येथील नालासोपारा या उपनगराचा इतिहास, ज्यामुळे तुम्हाला महाराष्ट्राबद्दल नव्याने अभिमान वाटेल. नमस्कार मंडळी, माझं नाव नितेश, आपण पाहत आहात मराठी मत यूट्यूब चॅनल. आजचा नालासोपारा, पण प्राचीन काळात याचं नाव होतं सोपारा किंवा सुरपरक असे म्हणत होते. आज नालासोपारा म्हटलं की मुंबईला जाण्याच्या गर्दीतलं एक स्टेशन आठवतं. साधारण 2000 वर्षापूर्वी हे एक महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र होतं. पुरातत्व उत्खननात इथे रोमन नाणी, मातीचे भांडी, जहाजांचे अवशेष सापडले. त्यातून कळते की इथून इजिप्त, ग्रीस, रोम, अरब आणि आशियातील देशाशी व्यापार होत असे. पहिल्या शतकातील जुनं पुस्तक Periplus of the Erythraean Sea या रोमन ग्रंथातही सोपाऱ्याचा उल्लेख आहे. सोपारा हे केवळ व्यापाराचं नव्हे तर धार्मिक केंद्र पण होतं. बौद्ध, जैन आणि हिंदू तिन्ही धर्मासाठी हे ठिकाण पवित्र होतं. बौद्ध ग्रंथात बुद्धांनी इथे भेट दिल्याचाही उल्लेख आहे. जैन धर्मात सोपारा हे 84 प्रमुख तीर्थापैकी एक मानले जाते. ब्राह्मण ग्रंथामध्ये तर याला परशुराम तीर्थ म्हटलं आहे, कारण दंतकथेप्रमाणे परशुरामांनीच या ठिकाणाची स्थापना केली आहे. महाभारतात अर्जुनाने इथे भेट दिल्याचाही उल्लेख आहे. तेवढेच नव्हे तर इतिहासात अनेक विदेशी प्रवासी इथे आले. चीनी प्रवासी हुयानसांग, अरब भूगोलशास्त्रज्ञ अल इद्रिसी व ग्रीक लेखक टॉलेमी सगळ्यांनी सोपाऱ्याचं कौतुक केले आहे. 12व्या शतकात अल इद्रिसीने तर सोपाऱ्याला भारताचं मोठं व्यापार केंद्र असं म्हटलं. पण काळ जसा जसा बदलला तसा तसं सोपाऱ्याचं नशीबही बदललं. समुद्राची पातळी कमी झाली, नद्यामध्ये गाळ साचलं आणि बंदर हळूहळू वापरातून गेलं. व्यापार मार्ग बदलले आणि एकेकाळी गजबजलेलं बंदर इतिहासातच विरलं. आज इथे फक्त काही अवशेष, शिलालेख आणि दंतकथा उरले आहेत. मंडळी, नालासोपारा म्हणजे फक्त मुंबईचं उपनगर नाही, तर 2000 वर्षांचा इतिहास जपणारं ठिकाण आहे. हे ठिकाण एकेकाळी जगभराशी जोडलेलं होतं, पण आज त्याचा वैभवशाली इतिहास फार कमी लोकांना माहिती आहे. सोपाऱ्याचा इतिहास एवढा मोठा आहे की भरपूर गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करता आल्या नाहीत. तुम्हाला काय वाटतं, असं प्राचीन बंदर पुन्हा संशोधन करून पर्यटकासाठी उघडावं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. महाराष्ट्राचा इतिहास इतका समृद्ध आहे की त्यातील प्रत्येक पानावर नवनवीन शोध दडलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला आजच्या गोष्टीपैकी कोणती गोष्ट सर्वात आश्चर्यकारक वाटली? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी मी तुमची रजा घेतो. जय महाराष्ट्र.